Solapur महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक तेवीस मध्ये राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. थंडीच्या दिवसातही प्रचाराची गरमी वाढली आहे. सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक तेवीस हा चर्चेचा विषय ठरलाय. शिवसेना एकनाथ शिंदे गटाने येथे जोरदार मुसंडी मारली आहे. अधिकृत उमेदवार म्हणून मदनलाल देवीदास पोलखे, कृष्णाताई रोहित बिरादार, लता ईश्वर गायकवाड आणि प्रकाश शिवाजी राठोड यांनी अबकी बार सुशिक्षित उमेदवार असा नारा देत धनुष्यबाण चिन्हावर निवडणूक लढवली आहे. प्रचार दरम्यान आयोजित केलेल्या अनेक रॅलींना हजारो नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. जिथे जिथे रॅली होते तिथे नागरिकांचा उत्साह दिसतोय. यंदा धनुष्यबाणच चालणार असा नारा सर्वत्र घुमतोय. शिवसेना शिंदे गटाचे पॅनल प्रमुख उमेश गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली प्रचाराची मोहीम जोरात सुरू आहे. सलगर वस्ती परिसरात प्रचार करताना उमेश गायकवाड आणि उमेदवारांनी नागरिकांशी संवाद साधला. त्यांच्या प्रतिक्रिया उत्साहवर्धक होत्या. जनतेचा आम्हाला प्रचंड पाठिंबा मिळतोय. सुशिक्षित उमेदवार आणि विकासाच्या मुद्द्यावर आम्ही लढतोय. प्रभाग क्रमांक तेवीस मध्ये यावेळी भगवा फडकवणारच असा विश्वास उमेश गायकवाड यांनी सोलापुरी कट्टा न्यूज चॅनलशी बोलताना व्यक्त केला.
नमस्कार, आपण आलेलो आहे प्रभाग क्रमांक तेवीस मध्ये सलगर वस्ती येथे. या तेवीस मध्ये शिवसेना यांच्या पॅनलसाठी जे झटलेले आहेत असे उमेश गायकवाड आज आपल्या सोबत आहेत. त्यांच्याशी जाणून घेऊया प्रतिक्रिया. सर, काय म्हणाल?
नमस्कार, जय महाराष्ट्र सगळ्यांना. मी उमेश गायकवाड, माजी नगरसेवक प्रभाग क्रमांक तेवीस आणि सध्याचा पॅनल प्रमुख प्रभाग क्रमांक तेवीस. आमच्या या पॅनल सुशिक्षित एरियाचे सुशिक्षित शिलेदार हे आमची टॅगलाईन आहे. जे शिलेदार अनुभवी आहेत, उच्च शिक्षित आहेत, अनुभवी आहेत आणि त्यांच्याबरोबर माझ्या पण अनुभवाची जोड आहे. प्रभाग क्रमांक तेवीस हा पूर्वीपासूनच शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे. याच्या अगोदर पण प्रभाग क्रमांकचे तीन नगरसेवक, दोन नगरसेवक निवडून आलेले आहेत धनुष्यबाणावर आणि काय सत्तर ऐंशी मतांनी काय दोन महिला पडलेल्या पण गेल्या वेळेस होत्या. त्यामुळे आता गेल्या वेळेसची जी चूक आहे, जी पोकळी आहे, ती आम्ही आता भरून काढण्याच्या त्या पद्धतीचाच पॅनल मी घेतलेला आहे. आमचे प्रकाश राठोड भाऊ आहेत, जे उपायुक्त महा ठाणे महापालिकेला होते, त्यांचा पालिकेचा अनुभव पाहता त्यांना शिवसेनेने धनुष्यबाणाची उमेदवारी दिलेली आहे. दुसरे आमच्या भगिनी लता गायकवाड आहेत, ते आपण उच्च शिक्षित आहेत, शिक्षक आहेत संभाजीराव शिंदे विद्या मंदिरला. मदनजी पोलके सर आहेत, ते पण शिक्षक आहेत एका संस्थेमध्ये. आणि आमच्या कृष्णाताई बिराजदार आहेत, त्या पण पदवीधर आहेत. त्यामुळं उच्च शिक्षित मतदारसंघाचे हे उच्च शिक्षित उमेदवार आहेत. त्यामुळं ह्या पॅनलला सोलापुराचं एक विशेष लक्ष म्हणून आता तुम्ही बघितलं तरी काय वावगं ठरणार नाही. आणि पॅनलचा विषय काय आहे की एवढे सगळे आता ह्या एरियामध्ये जे मागील कामं माझे काय राहिले होते, काही झाले होते, सगळे बहुभाषिक लोक या मतदारसंघात राहतात, त्यामुळं टप्प्याटप्प्याने का होईना सगळ्या भागातले कामं झालेले आहेत. त्या कामाच्या अनुभवावर, त्या कामाच्या जोरावरच आम्हाला मत मागायचा अधिकार आहे. केलो म्हणून मागतोय ही टॅगलाईन आहे आमची. इथं फक्त काम बोलतंय ही टॅगलाईन आहे आमची. आमची प्रभाग क्रमांक तेवीस मधल्या सगळ्या मतदारांना आम्ही आवाहन करतोय की काम केलेलं आहे तुमचे, म्हणून या चारही उमेदवाराला भरघोस मताने निवडून द्या. कारण महाराष्ट्राचे संवेदनशील मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदेचे हे शिलेदार आहेत. लाडक्या बहिणी या लाडक्या भावाला भरघोस मताने निवडून देतील याची मला खात्री आहे. लाडका मुख्यमंत्री म्हणलं तरी एकनाथ शिंदे साहेबांचंच नाव येतंय. माता भगिनींना विचारा तुमचा लाडका भाऊ कोण, एकनाथ शिंदे साहेबांचंच नाव येतंय. पण आता स्थानिक आमदार पण इथे बीजेपीचे वीस वर्ष झाले साहेब, एक एकच नगरसेवक बीजेपीचा निवडून येत आहे. जर त्यांचं एवढं सगळं असलं असतं तर चारीचे चारी पॅनल वीस वर्षापासून आमदार आहेत, ते चारी चारी उमेदवार कमळावर निवडून आले असते ना. तसं त्यांचं कामही नाही आणि जनमत सुद्धा नाही आहे. त्यामुळं शिंदे साहेबांचा महाराष्ट्र लाडका आहे, लाडका भावाचा या सगळे उमेदवार आहेत एवढं मी बोलतो. आणि शंभर टक्के मला खात्री आहे आमचा पॅनल चारीही धनुष्यबाणावर निवडून येतील.
बहीण जे आहे ते एकनाथराव शिंदे साहेब ज्या वेळेला मुख्यमंत्री होते त्यावेळेला ती योजना महाराष्ट्रभर लागू केली, त्यामुळं त्याचं जे काही श्रेय आहे ते एकनाथभाई शिंदेनाच जातं. आघाडी सगळे पक्ष एकत्र असताना निर्णय घेतला असला तरी सर्वात लीडनी त्यासाठी आग्रही एकनाथभाई शिंदेच होते. त्यामुळं लाडक्या बहिणींना माहिती आहे कुणी काही जरी श्रेय घेतलं असलं तरी खरा ही
खातं तर राष्ट्रवादीकडे आहे ना त्याचं.
खातं राष्ट्रवादीकडे असलं तरी मुख्यमंत्री म्हणून सही तर एकनाथभाई शिंदेचीच लागणार होती ना, का एकटा कुणाच्या सहीवर ते होऊ शकलं असतं? या गोष्टी आहेत, सगळ्यांना त्या समजतायत. श्रेय कुणी घ्यायचा प्रयत्न करत असला तरी एकनाथभाई शिंदेच्याच माग सर्व या महाराष्ट्रातल्या भगिनी आहेत हे त्यांना पाहत नाही, म्हणून हा असा अपप्रचार करतायत.
लाडकी बहीण कुणाला आशीर्वाद देते, काय वाटतं?
अ, जय महाराष्ट्र. नक्कीच ह्या वेळेला अ, जे स्थानिक स्वराज्य संस्थेचे जे निवडणूक चालू आहेत एकोणतीस महानगरपालिका महाराष्ट्रामध्ये, नक्कीच लाडकी बहीण जी योजना एकनाथ शिंदे साहेबांनी आणलेली आणि ते लाडकी बहीण योजनेचे ते जनक आहेत. जनक कोणाला म्हटलं जातं? जो प्रमुख असतो, ज्याच्या नेतृत्वामध्ये तो नियोजन होतो किंवा निर्णय घेतला जातो, याचं प्रशासकीय मान्यता मिळाली जाते, त्यालाच जनक म्हटलं जातं. म्हणून लाडकी बहीण योजनेचा जनक एकनाथ शिंदे साहेब आहेत. त्यामुळे जेव्हा महिलांना म्हणतो एकनाथ शिंदे साहेब लाडकी बहीण योजना, तर लगेच म्हणतात हो एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेली आहे. हे कुठेतरी महिलांच्या मनामध्ये, हृदयामध्ये, तनामध्ये, धनामध्ये
पण पैसे पैसे देणारा आम्ही म्हणतात ना राष्ट्रवादी.
पैसे देणार नाही, शेवटी मुख्यमंत्री सही लागते. आफ्टर सीएमच्या अप्रोच तुम्ही काहीच करू शकत नाहीये.
त्यामुळे लाडकी बहीण योजनेचे जनक एकनाथ शिंदे साहेबच आहेत.
नगर विकास खातं साहेबांकडेच आहे. त्यामुळेच एक जानेवारीला माझा वाढदिवस होता. वाढदिवसाला आमच्या घरी पहिला टपाल जे आलं ते सन्माननीय उपमुख्यमंत्री साहेबांच्या शुभेच्छाचं पत्र आलं. म्हणजे एक लक्षात घ्या, मी एक नगरसेवक सोलापुरात महाराष्ट्रात एका कोपऱ्यात राहणारा, त्या नगरसेवकांवर साहेबांचं एवढं बारीक लक्ष आहे. त्यातून पण मी बघितलं की साहेबांनी शिक्का मारलेली सही केली आहे का पेनाने केलेली आहे. तर मला खरंच अभिमान माझ्या नेत्याचा आहे की मी झूम करून बघितलं, तुम्हाला दाखवू पण शकतो ते पत्र, साहेबांच्या स्वतःच्या हस्ताक्षरामध्ये लिहिलेलं आहे, सैन मारलेलं आहे. म्हणजे मला लक्षात घ्या, अख्खा महाराष्ट्र राजकारणात पिंजून काढत असताना आता साहेबाला लक्षात राहिलं की माझा नगरसेवकाचा एक वाढदिवस पण आहे आणि त्यांनी ते शुभेच्छा पत्र दिले. म्हणून आम्ही साहेबाबरोबर आहे की तळागाळातल्या लोकांपर्यंत साहेबाची नाळ जुळलेली आहे, त्यामुळे साहेबाबरोबर आम्ही आहे.
साहेब, काल आपले कॅन्डिडेट म्हणले की आम्ही गुलाल बुक केलेला आहे, तर एक पॅनल प्रमुख म्हणून आपण काय करताय, कशी तयारी करताय?
हा, गुलाल मी त्यांनाच ओरडलो कमी का केला म्हणून, जास्त बुक करायचा होता. त्यामुळं हा विजय आमचा हा निश्चित आहे, कारण लोकांचा प्रचंड असा आम्हाला प्रतिसाद आहे पॅनलला. तुम्ही चर्चा माध्यमातून पण बघा, प्रभाग क्रमांक तेवीस मध्ये फक्त आणि फक्त धनुष्यबाणाचीच चर्चा आहे आणि चारही उमेदवार मी चॅलेंज देऊन सांगतो विक्रमी मताने निवडून येतील.